होटगीच्या मड्डावस्ती ते शिंगडगाव क्रॉस रस्त्यावर खड्डेच खड्डे. रस्ता करून 3 महिने देखील पूर्ण झालेले नाहीत. खड्डे पडल्याने नागरिकांमधून संताप. होटगी येथील तलावापासून ते शिंगडगाव क्रॉस आणि माध्यमिक शाळा या दरम्यानच्या रस्त्याचे काम पूर्ण होऊन 3 ते 4 महिने देखील उलटलेले नाहीत आणि या रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. येथून ये जा करणाऱ्या सर्वच वाहन चालकांमधून व होटगीच्या ग्रामस्थांमधून संताप व्यक्त होत असून अवघ्या 3 महिन्यात या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. होटगी येथील तलावापासून ते शिंगडगाव क्रॉस आणि SVCS माध्यमिक शाळेजवळील मंगल कार्यालयापर्यंत नव्याने हा रस्ता करण्यात आला. याचे एकूण अंतर हे 2 किलोमीटर आणि 400 मीटर आहे. यासाठी राज्य सरकारच्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडून 2.5-2.5 कोटीची एकूण 5 कोटीची निधी 2 टप्प्यातील कामांसाठी मंजूर करण्यात आली होती. याचे काम ठेकेदाराकडून करण्यात आले आहे. या रस्त्याचे काम संपून 6 महिने देखील लोटलेले नाही आणि हलक्या पावसात मड्डी वस्ती, यल्लालिंग महाराज मठ आणि होटगी गावाच्या मुख्य प्रवेशद्वारापासून काही अंतरावर देखील खड्डे पडून त्यात पावसाचे पाणी साचलेले आहे. तसेच आश्रमशाळेच्या जुन्या इमारतीपासून बृहन्मठ होटगी आणि भीमनगरपासून शिंगडगाव क्रॉस रस्त्यांपर्यंत अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. खड्डे चुकवण्याच्या या रस्त्यावर अपघात होतोच, कारण राष्ट्रीय औष्णिक वीज प्रकल्प आणि याशिवाय 2-3 सिमेंट कंपन्यांसह जयहिंद साखर कारखाना असल्यामुळे जड आणि हलक्या वाहनांची वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तसेच आहेरवाडी, फताटेवाडी, सुलेरजवळगे, बंकलगी यासह अन्य गावातील लोक याच रस्त्यावरून ये जा करत असतात. येथील SVCS प्रशालेत होटगी, फताटेवाडी आणि होटगी स्टेशन येथील मुले शाळेसाठी देखील येथेच येत असतात. या शाळकरी मुलांचे देखील वावर आहे. एकंदर या रस्त्यावरून वर्दळ मोठी आहे. असे असले तरी 5 कोटी रुपये खर्चून केलेल्या रस्त्यावर 3 महिन्यांच्या आत खड्डे पडल्याने नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केलं जात आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रशासनातील अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत असल्याने असे रस्ते होत असल्याचा संतापही नागरिकांमधून व्यक्त होत आहे. सध्या पावसाळा सुरू असून तात्काळ या रस्त्यावरील खड्डे बुजवण्याची मागणी होत आहे आणि तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग ठेकेदारावर मेहरबान असल्यानेच अशा प्रकारे निकृष्ट दर्जाचे काम फताटेवाडीचे सरपंच हरिश्चंद्र राठोड यांनी सांगितले. तर रस्त्यावरील खड्डे बुजवण्यासाठी बांधकाम विभागाकडे पाठपुरावा करणार असल्याचे होटगीचे मल्लू चिवडशेट्टी यांनी सांगितले.